नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं यापुढील राजकारणात नेहमीच शॅडो कॅबिनेट म्हणून राहावं, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा टोला. अलमट्टीची उंची वाढवण्यास न्यायालयाची स्थगिती कायम. राजकीय भूमिकेतून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न, खासदार dhananjay mahadik यांची माहिती. तर हिरण्यकेशी नदीवर तीन टीएमसीचा बंधारा बांधण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही. रामलिंग धुळोबा रस्त्यावर पत्रावळ्या तयार करणाऱ्या ग्रीनवेल कंपनीला भीषण आग, किमान ऐंशी लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज. Kolhapur आत सुरू झाला मिलेट महोत्सव. महाबळेश्वरची सेंद्रिय स्ट्रॉबेरी, सहाशे ग्रॅम वजनाचं डाळिंब, नाचणी आणि ज्वारीच्या शेवया, क्रिम्सन द्राक्ष आणि सोनपरी आंबा ठरतोय मिलेट महोत्सवाचं आकर्षण. आणि काळम्मावाडी धरणाच्या गळती दुरुस्तीच्या कामाला वेग, जून अखेर साठ टक्के काम पूर्ण होण्याची कार्यकारी अभियंत्यांची माहिती.